अरे ज्यांनी या लहान बच्चूची बच्चूवर अन्याय केला त्यावेळेस विरोधक सांगत होते याला फाशी द्या आरोपीला आता तेच विरोधक जर ते त्याची बाजू घेत असतील आरोपीची ज्यांनी जे जा अतिशय माणूस तिला काळीमा फासणारं कृत्य केलं तर मग हे तर दुर्दैव आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या आरोपीची बाजू घेणं हे गे निंदाजनक आहे त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी संस्थाचा होते त्यांना मागे घालण्यासाठी असं एन्काउंटर करण्यात आलेलं असं असं वडेट्टीवार यांनी नाना पटोले म्हणतात नाही आता विरोधी पक्षाला काही बोलायचा अधिकार आहे विरोधामध्ये आज पोलिसांनी पोलीस एक जखमी आहे एपीआय दर्जाचा त्याचं काहीच देणं घेणं या विरोधी पक्षाला नाही जे पोलीस लॉ अँड ऑर्डरसाठी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून काम करतात जे सणावाराला रस्त्यावर उन्हात पावसात थंडी वाऱ्यामध्ये उभे राहतात आणि आपल्या कुटुंबापासून लांब राहतात आणि अशा प्रकारचं जे पोलिसांच्या बद्दल आक्षेप घेणं प्रश्नचिन्ह निर्माण करणं खरं म्हणजे विरोधी पक्षाला मला वाटतं काही अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे दुर्दैवी आहे त्याच्या पूर्वपत्नीने एक तक्रार केली होती लैंगिक अत्याचाराची संदर्भात चौकशी करण्याकरता वॉरंट घेऊन चौकशीकरता त्याला नेण्यात येत होतं त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकवून फायर करण्याचा प्रयत्न केला पोलिसावर फायर केलं हवेत फायर केलं त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे या संदर्भात त्याला त्या, त्या दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी अजून अधिकृत घोषणा करायची आहे पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला असावा त्यामुळे हे कुठलंही प्रवोक किंवा याच्यामुळे झालेलं नाही तर एक प्रकारे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेली केलेला हा गोळीबार आहे ज्याच्यामध्ये या आरोपीचा मृत्यू झालेला आहे विरोधकांनी या सगळ्या गोष्टीवर काय बोलावं त्यांचा लोकशाहीतला अधिकार आहे परंतु अक्षय संधी हा काय सज्जन माणूस नव्हता मुद्दा असा आहे की एन्काउंटर झालाय त्यांना आत्महत्या केली याची पूर्ण चौकशी करावी लागेल आणि मला असं वाटतं की राज्याच्या गृहमंत्र्यांनी या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याचे निर्देश दिलेले आहे त्याच्यामुळं विरोधक जे टाकाव करत आहेत चौकशीतलं जे काय असेल ते निष्पन्न होईल पण अक्षय शिंदेनं असं पण काही चांगलं कर्तृत्व करून दाखवलेलं नाही अक्षय शिंदे कशा पद्धतीचा गुन्हेगार होता हे सगळ्या जगाला माहिती आहे परंतु हा जो प्रकार घडलेला आहे त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉईंट सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला